बाबा नमस्ते. आज आम्ही तुमच्या मंगळापूर गावात आलेलो आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या गेल्या 10 वर्षापासून या इलेक्शन निवडणूक नसल्यामुळं, तुमचे लोकप्रतिनिधी नसल्यामुळं तुमची जी शेतकऱ्यांची आडलेली नडलेली कामं आहेत ती थांबली होती. आता इलेक्शन होत आहे, परंतु यामध्ये जी लढाई आहे ती महाविकास आघाडी वर्सेस महायुती ही लढाई होणार आहे. लढाई नेता कुठला आहे, कसा आहे, आपण नेता निवडून देता की नाही, आपण मतदानाचा अधिकार, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही पूर्ण विचार करून तो निर्णय घेत असता की मला हा नेता आवडतो, तो नेता आवडतो. काय वाटतं तुम्हाला, कोण या निवडणुकीमध्ये बाजी मारेल किंवा कोण तुम्हाला वाटतं तुमचा योग्य उमेदवार कोण? तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव राधाकृष्ण सयाजी भोकनळ.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या विभागाचे जे माजी मंत्री balasaheb thorat यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या संगमनेर तालुक्याचं नाव मोठ्या दिमाखात त्यांनी नेऊन ठेवलं, मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून ते प्रसिद्ध होते. तुम्हाला काय वाटतं की त्यांचं कामकाज आणि त्यांनी तुमच्या तालुक्याला काय योगदान दिले, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, योग्यच योगदान दिले ना त्यांनी, भरपूर योगदान त्यांनी तालुक्यासाठी भरपूर दिले आणि तोच चांगला नेता आहे. हे सगळे डुप्लिकेटपणानं झालेले आहे. हे इथं मतदार जे आहेत ना, सगळे खोटे मतदान नोंदवले, बोगस मतदान नोंदवले आणि ते सीट पडणारं अशक्य कुठली गोष्ट आहे.
अच्छा, balasaheb thorat जे आहेत त्यांनी तुमच्या तालुक्यामध्ये जे सार्वजनिक क्षेत्राचं जाळं उभं केलं आहे, सोसायटी असतील, बँक्स असतील किंवा ज्या काही तत्सम गोष्टी आहेत, पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुमच्या गावासाठी निधी आला का?
हा, येईल ना निधी, येईल ना आमच्यासाठी, येईल येईल.
thorat साहेबांच्या कालावधीमध्ये आला.
thorat साहेबांच्या कालावधीत झाले सगळं का. अहो, त्यांच्यासारखा आजपर्यंत माणूसही नाही तालुक्यात इथं. आता हे कुणी काय झालं इथं 400 मतदान कोणी करतं, 500 मतदान कोणी करतं.
म्हणजे तुमच्या गावची मतदान संख्या किती आहे?
मला वाटतं आमची मतदानाची संख्या 3000 आहे मला वाटतं.
3000. मोठं गाव आहे मग, मोठं गाव म्हणजे तुमच्या इथे 3 प्रभाग आहेत, 3 वॉर्ड, 3 बूथ असतात, पोलिंग बूथ. तुमच्या तालुक्यामध्ये साहेबांना पाडण्यासाठी एक असं वाटतंय का तुम्हाला की काही गोलमाल केला आहे, षडयंत्र केलं आहे? कारण तुमच्या तालुक्याचं आता आम्ही बघतोय, फिरतोय, काही भाग तिकडे पाठीमागच्या अकोले तालुक्याला जोडलेला आहे, काही भाग शिर्डी तालुक्याला जोडला आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते योग्य नाहीच आहे ना.
तुमच्या तालुक्याचं विभाजन केलं,
विभाजन केलं ते योग्य नाहीच आहे ना.
अच्छा,
हे भाजप सरकारनं ज्या वेळेला सत्तेत आलं ना, तिथून पुढं हा जो बाळासाहेब थोराताचा जो मुख्य जागा आहे ती तिथे rahata जोडून ठेवली. म्हणजे अशा जर परिस्थिती त्याच्या घडली, इकडचं अकोल्यात जोडून ठेवले पठारा भाग, म्हणजे ह्या ज्या षडयंत्र आहे ना, हे राधाकिशन विखेचं आणि फडणीसचं षडयंत्र आहे, ते फार बेकार षडयंत्र आहे आणि फडणीसचे इतके हाल होणार आहेत.
षडयंत्रच आहे.
एवढं लिहून ठेवा, हे 10 ते 15 वर्षात तो झिरो बजेट होईल त्याचं.
ज्या माध्यमातून तुमच्या या ठिकाणी तालुक्यामध्ये जो balasaheb thorat यांच्या माध्यमातून विकास झाला, दूध संघ असेल, बँक्स असतील, सोसायटी असतील, तुमच्या गावातले काही मुलांना नोकऱ्या त्याच्यामध्ये लागल्या का?
नाही आहेत तर नोकऱ्या लागेल, पण ज्याच्या त्याच्या बुद्धीने लागलेत. काय बाळासाहेब थोरातांना लागले, काय सांगता याचे?
नाही, पण साहेबांचं काम चांगलं आहे.
साहेबांचं काम मोठं आहे हो. सगळ्या संस्था त्याच्या ताब्यात आहेत.
अच्छा, ओके, धन्यवाद काका. अत्यंत योग्य माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.